नमस्कार, मी Harish Mumbaikar. रावण साम्राज्य चॅरिटेबल ट्रस्ट सराव शीबीर आयोजित दहीहंडी उत्सव, तारीख 18 ऑगस्ट 2024, स्थळ चारकोप, सेक्टर 2चे मैदान, कांदिवली पश्चिम. तुम्हाला या व्हिडिओमध्ये अनेक गोविंदा पथकांनी दिलेली 5 ते 7 थरांची सलामी पाहायला मिळेल. तसेच मुख्य आकर्षण महिला गोविंदा पथकाने दिलेली फिरत्या थरांची सलामी.
तरी ज्या गोविंदा पथकांनी आतापर्यंत नोंद केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर. चला, माऊली गोविंदा पथक, माऊली गोविंदा पथक आता 5 थराची सलामी देत आहेत. तरी टाळ्या वाजवून त्यांचं प्रोत्साहन द्यावं सर्व गोविंदा पथकांनी.
इतर गोविंदा पथकाने त्यांना सहकार्य करायचे. अतिशय सुंदर असे थर मारतात आहे.
चला, 5 थराची सलामी यशस्वीरित्या दिलेली आहे माऊली गोविंदा पथक. माऊली गोविंदा पथक यांनी यशस्वीरित्या 5 थराची सलामी दिलेली आहे. तरी सर्वांनी सध्या माऊली गोविंदा पथकांनी 5 थराची अशी यशस्वी सलामी दिलेली आहे. त्यांना सन्मान चिन्ह आणि बक्षीस हे ऋतुराज पाटील श्री साई गोविंदा पथकांनी त्यांचे थर रचायला सुरुवात केलेली आहे.
खूप छान, खूप छान,
तरी त्यांचा प्रयत्न असेल 6 थरांचा. तरी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं प्रोत्साहन त्यांना प्रोत्साहन द्यावं.
खूप छान, खूप छान, खूप छान.
श्री साई गोविंदा पथक यांनी यशस्वीरित्या 6 थराची सलामी दिलेली आहे.
आजे
टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावे. श्री साई गोविंदा पथक यांनी यशस्वीरित्या 6 थराची सलामी दिलेली आहे. रावण साम्राज्य चॅरिटेबल ट्रस्ट प्रस्तुत दहीहंडी उत्सव सराव शिबिर 2024 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर श्री साई गोविंदा पथकाने स्टेजशी संपर्क साधून त्यांना बक्षीस देत आहेत. युवा मित्र मंडळ गोराई, युवा मित्र मंडळ गोराई हे आपल्या समोर आता थर लावत आहेत. 5 थराची ते सलामी देणार आहेत. ओके, यशस्वीरित्या त्यांनी सलामी दिलेली 5 थराची.
अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इंद्रपाल सिंग साहेब यांची उपस्थिती लाभलेली आहे. योद्धा दहीगायला पथक सराव चालू आहे. 1, 2, 3 मनोरा लावलेला आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
इतर गोविंदा पथकांनी त्यांना जरा सहकार्य करावं अशी विनंती.
1, 2, 3, 4, व्हेरी गुड. योद्धा मित्र मंडळ, योद्धा दहीकाला पथक, गोविंदा पथक, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
इतर गोविंदा पथकांनी त्यांना सहकार्य करावं.
1, 2, 3, 4, 5. अध्यक्ष महोदय, 6 सर मारने वाले योद्धा है, इनको योद्धा बोलते. आणि अतिशय सुंदर, अतिशय सुंदर चांगला मनोरा लावलेला आहे. काही घाई नाही, काही घाई नाही, एक नंबर, काही घाई नाही. जय राष्ट्रवादी, काही घाई नाही.
यशस्वीरित्या 6 थराची त्यांनी सलामी दिलेली आहे.
यशस्वीरित्या एकदम बरोबर.
तर इतर गोविंदा पथकांनी सुद्धा
श्री गोविंदा पथक, श्री कृष्ण गोविंदा पथक, श्री कृष्ण गोविंदा पथक, सदानंद कांबळे यांनी पण आमची टीम घेऊन उपस्थित राहावे.
जरा सहकार्य करावं, पुढे यावं. हिरकणी गोविंदा पथक आता आपल्या समोर मनोरे रचत आहेत.
अतिशय सुंदर महिला पथक आहे हिरकणी गोविंदा पथक, अतिशय सावकाश ताई माई अक्का, एक नंबर. हिरकणी गोविंदा पथक आमच्या भगिनी चांगला सराव केलेला आहे. 1 2 3 4 5, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
आली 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 हिरकणी आली.
हिरकणी गोविंदा पथक ताई भगिनी आमच्या यांनी अतिशय मनोरा छान मनोरा लावलेला आहे. सावकाश ताई, काही घाई नाही. गोविंदा पथक, गोविंदा पथक आणि सगळ्यांसमोर या. ताई माई अक्का सगळ्यांसमोर या. हिरकणी गोविंदा पथक अतिशय उत्तम. महिला मंडळ एकदम आमच्या भगिनी, तुम्ही धन्यवाद. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आमचे जिल्हाध्यक्ष
साहेबांच्या हस्ते छोटस बक्षीस हिरकणी गोविंदा पथकांना. कॅमेराकडे बघा सगळ्यांनी, कॅमेराकडे.
ऋतुराज पाटील यांचं, पाटील साहेबांचं उपस्थित लागलेले. धन्यवाद मित्रमंडळ, माऊली मित्रमंडळ, नाव पण छान आहे.
ओम साई गोविंदा
ओम साई गोविंदा पथक.
आहे ना इथे? ओम साई गोविंदा, त्यांना सहकार्य करा.
अच्छा, ओम साई, ओम साई.
याच्यानंतर तुम्हाला थर रचायचे आहे.
1 2 3. माऊली गोविंदा पथक अतिशय उत्तम, अतिशय सुंदर, काही घाई नाही. 1 2 3 4 5 6, अरे एक नंबर, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर, एक नंबर, अतिशय सुंदर. सावकाश.
आणि अतिशय सुंदर हिरकणी गोविंदा पथक चार थराचा मनोरा. आणि कॅमेरामॅन
एक नंबर.
लक्ष ठेवा. खूपच सुंदर.
हिरकणी गोविंदा पथक अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
सावकाश.
एक नंबर.
खूपच छान.
हिरकणी गोविंदा पथक, हिरकणी गोविंदा पथक टाइम ना.
हंडी देखते रहना थोडा. जवळ या, जवळ या, सगळ्यांनी जवळ या.
महिला गोविंदा पथक अतिशय सुंदर. आदरणीय जिल्हाध्यक्ष इंद्रपाल सिंग साहेब यांच्यातर्फे सर्व गोविंदा पथकांचे हार्दिक स्वागत.
हंडी ऍडजस्ट करना क्रेन वाले हो. अंश भाई,
घाई करू नका. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
क्रेन वाले भाई थोडा
महिला गोविंदा पथक एक नंबर.
आगे लो हंडी.
सावकाश, काही घाई नाही आपल्याला.
अरे बोल बजरंग.
सावकाश सावकाश होते खाली, काही घाई नाही आपल्याला, काही घाई नाही. एकदम सावकाश, एकदम सावकाश, सावकाश.
खूप छान.
अतिशय सुंदर महिला पथक, हिरकणी महिला पथक.
हो,
सावकाश सावकाश, अतिशय सुंदर. ओम साई मित्र मंडळ सात.
सहकार्य करायला पुढे जावा सायके दिवाने.
श्री सद्गुरु साईनाथ महाराज के.
इतर पथकांनी सहकार्य करा. सायके दिवाने गोविंदा पथक यांनी तुम्ही सहकार्य करा. सात थर लावतात आपलेच बंधू ओम साई
धन्यवाद मित्रांनो.
मंडळातील पहिले सतत आहे ओम साई ऋतिक चपट.
साईधाम नगर मित्र मंडळ जवळ या, तुम्ही पण जवळ या, जवळ या. सांगेल तेव्हा तुम्ही या. मग यायचं नाही. हा नक्की 100% लाडकी बहीण योजना.
सात थर.
सगळ्यांच्या हात वरती. खूप छान, खूप छान. पहिल्या 7 थर इथे. खूपच छान. सावकाश, खूप सावकाश.
ओम साई मित्र मंडळ अतिशय सुंदर, काही घाई नाही आपल्याला, सावकाश.
भगवा तांडव तुम्ही यांच्यानंतर रेडी राहायचं आहे. खूपच छान, खूपच छान, अतिशय सुंदर. टी शर्टची ओपनिंग होती इथे.
हिंद मराठा मित्र मंडळाचा
जय असो.
हिंद मराठा मित्र मंडळाचा धन्यवाद, धन्यवाद.
ओम साई, ओम साईना आपल्याला सन्मान चिन्ह द्यायचा आहे त्यांना.